नमस्ते, मी अमोल नाना यशवंत तुपे, क्रांती शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आहे. मी सामाजिक कार्यामध्ये कायम माझा वा वाटा असतो. तर मी आज मांजरी या रोडनी चाललो असता मला असं आढळून आलं की भाजी विक्रेते, फळ विक्रेते तसेच अनेक विक्रेते रोडमध्ये स्वतः रोडमध्ये येऊन ट्रॉफिक जाम करून बेकायदेशीर व्यवसाय करत आहे. व्यवसायाला माझा कोणता विरोध नाही, रोजगार हा मिळालाच पाहिजे. पण रोजगार मिळवत असताना हे जे बेकायदेशीर फळ विक्रेते, भाजी विक्रेते रोड अडून जे चालू आहे हे मूळतःच बेकायदेशीर आहे. आणि इथे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहे हे हप्ता घेऊन हे असे व्यवसाय त्यांनी चालू केलेले दिसून येत आहे आणि या अधिकाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो. तसेच आर टी ओचे जे काही ट्रॉफिकचे पोलीस आहेत यांचंसुद्धा इथे दुर्लक्ष आहे. मला असं वाटायला लागलेलं आहे की यांनासुद्धा काय हप्ते वगैरे काय चालू आहेत का काय, कारण इथं मोठ्या प्रमाणामध्ये रोडच्या कडेने गाड्या लावलेल्या आहेत आणि त्या गाड्यांमुळं सुद्धा रोडला मोठा अडथळा होत आहे. तर हे लवकरच नाही जर कारवाई नाही केली तर आम्ही आमच्या पद्धतीने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तसंच ट्रॉफिक पोलिसांना आम्ही तिथे येऊन याचा जाब विचारणार आहे आणि त्यांच्यावरती न्यायालयामध्ये आम्ही कारवाई संदर्भामध्ये कारवाई चालू करणार आहे.